नमस्कार मंडळी, आज आपण Khillar Maharashtrachi Shaan चॅनलची टीम पुसेगावचं जे हिंदकेसरी मैदान आहे या मैदानावरती आलेलो आहोत आणि उद्या सकाळी पुसेगावच्या मैदानाला सुरुवात होणार आहे. तर आज सध्या आपल्यासोबत अ, हे जे संपूर्ण आयोजन जे करतात ती संपूर्ण कमिटी आपल्यासोबत आहे. अ, सर, आम्हाला हे सांगा की उद्या कसं अ, सकाळी किती वाजता मैदान चालू होणार किंवा कशी प्रक्रिया उद्याची दिवसभराची?
सकाळी सातला आम्ही इथं सगळे येणार, ट्रस्टी आणि विश्वस्त सगळे.
हं.
आणि इथं ऑन कॅमेरा सगळ्यांच्या देखत लॉट काढले जातील चिठ्ठ्या पेटीतून.
हं.
त्यानुसार लॉट पुकारले की पाच लॉट पुकारले की पाच जणांना आम्ही लगेच झोपून खाली पहिले पाच लॉट सोडणार. त्यामुळे सात वाजता सगळ्यांनी हजर राहायचं असं आम्ही सूचना ऑलरेडी दिलेत बुकिंग करणाऱ्यांना.
अंदाजे सर किती गाड्या उद्या पळतील, काही अंदाज?
हजार अकराशे नोंदचे आमचा अंदाज आहे.
जेवढ्या नोंद झाल्या तेवढ्या सगळ्या आपण पळवणार
तेवढं सगळं
सगळा सगळा नोंद
आणि मग त्यामुळं उद्या एका दिवसामध्ये आपण पूर्ण नियोजन करण्याचं
करणार आहे करणार आहे त्यासाठी
म्हणून तर आपण आठ वाजता नियोजन केलं.
अ, या मैदानामध्ये उद्या वेगळं पण काय आहे, म्हणजे की बसण्याची व्यवस्था पण आम्ही पाहतो किंवा काय काय गोष्टी आहेत सध्या,
दोनशे फुटच गॅलरी केली बसायला दोन्ही बाजूला, इकडे दोनशे इकडे दोनशे. बॅरिकेटिंग आठशे फूट आहे दोन्ही बाजूला. आणि खाली पण सुट्टीच्या ठिकाणी आपण चॅनल टाकलाय की जेणेकरून दिसावं पाय किंवा बैलाचा पुढं गाडी असेल तर. आणि वरती पण इथं कॅमेरे दोन्ही बाजूला, खाली कॅमेरे, ड्रोन, आणि शिवाय इथं वरती स्प्रिंकलर, मायक्रो स्प्रिंकलरची सिस्टीम केली वरती, पब्लिक येतं ते.
आता हा नवीनच प्रयोग आहे जरा इथं.
त्यांनी काय काय होईल बरं?
त्यांनी म्हणजे काय, आता इथं एंड फाटी तर इथं आहे समजा, ह्याच्या पुढे जे पब्लिक उभं राहते किंवा खालनं स्पीडनं ज्या गाड्या येणार आहेत त्याच्याकडे अपघात होऊ नये एवढ्यासाठी आम्ही इथं स्प्रिंकलर मध्ये एक कलरचा फॉगर तयार करणार आहे. त्या फॉगरनं काय होईल, एक नामात्र कलरचा शिडकावा करणार आहे, त्याने जरा पब्लिक बाजूला होईल. हनुमान न करता हनुमान न करता पब्लिक इथून समोरनं बाहेर कसं जाईल एवढ्यासाठी तो प्रयोग आपण आता नवीनच केलेला आहे आणि मला वाटतं त्यामुळे बऱ्यापैकी पब्लिकला कंट्रोल राहील.
अ, अण्णा, आम्हाला थोडंसं हे सांगा की पुसेगावची शर्यत म्हणलं का छकडी शर्यत क्षेत्रातलं एक वेगळं जर काय म्हणलं तर सर्वात पहिलं पुसेगावच्या शर्यतीकडे बघितलं जातं. तसं पाहायला गेलं तर पुसेगावमध्ये आम्ही पाहिलं की तुमच्या इथे शर्यत असेल, प्रदर्शन असेल, बैल बाजार असेल, कुस्ती असेल, हे बरेचसे उपक्रम होत असतात. जुन्या काळापासून चालत आलेली प्रथा आहे का, कशा पद्धतीचं असतं हे तुमचं नियोजन?
आता खरं तर बघितलं तर सेवागिरी महाराजांच्या यात्रेमध्ये आमच्या भागातले म्हणजे खटाव तालुका असेल किंवा सातारा जिल्हा असेल, ह्या भागात सगळ्यात मोठी यात्रा आहे. आता इथून बघितलं तर ह्याच्यानंतर आमच्या नंतर म्हणजे तिकडे सांगली जिल्ह्यात खरसुंडीला एक मोठी यात्रा भरते. तर बैल बाजार हा प्रामुख्यानं पुसेगावमध्ये ह्या आमच्या सातारा जिल्ह्यासाठी सगळ्यात मोठे उलाढाल होणारे पुसेगाव पेठ आहे. त्या अनुषंगाने यात्रा सुद्धा सगळ्यात मोठी भरते आणि भरगच्च कार्यक्रम आहेत, म्हणजे शूटिंग बॉलच्या स्पर्धा असतील, बैलगाडी शर्यत असतील, कुस्ती असतील आणि आमचा मेन म्हणजे सेवागिरी महाराजांचा रथ हा सगळ्यात मोठा मराठा आणि कर्नाटकमधल्या भाविकांसाठी एक मोठी पर्वणी आहे. आणि त्यामुळे यात्रेचा पिरियड आहे तो आमचा जास्त आहे, म्हणजे जवळजवळ पंधरा दिवस फुल रेशोन आमची यात्रा भरली जाते आणि त्याचाच फायदा जनावर मालकांना होतो. आज ह्या प्रत्येक म्हणजे सातारा, सांगली आणि कराड ह्या भागातली सगळे हौशी बैल म्हणजे शर्यतीत असेल किंवा शेती करणाऱ्यातले लोक असतील, हे पुसेगावच्या बैल बाजाराला पहिल्यांदा प्राधान्य देतात. म्हणजे खरसुंडीनंतर अगदी जातीवंत खिलार जनावरांची खरेदी विक्री म्हणलं तर पुसेगावमध्ये मोठ्या प्रमाणात होते. पुसेगावच्या शेजारी नाही म्हणलं तर जवळजवळ एक शेती वर्गातल्या पाच पंचवीस गाव असे आहेत की पुसेगावच्या बैल बाजारात दरवर्षी या वर्षी नवीन बैल त्या वर्षी नवीन बैल करणारे मोठी उलाढाल करणारे बाजारपेठ म्हणून पुसेगावकडे बघितलं जातं.
अ, अण्णा, आता एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की गेले अ, जवळपास I think चार एक वर्षाचा कालावधी हा असा होता की कोरोना असेल, लंपीचा पण अ, बराचसा काळ होता, तर त्या काळात अ, बाजार भरल्या नाही गेले, तर त्या काळामध्ये किती नुकसान शेतकऱ्यांचं झालं असेल?
हो, हा हा नाही, त्यावेळेला बरंच नुकसान झालं बरं का शेतकऱ्यांचं. म्हणजे आपल्या करोनाचे एक दोन वर्ष किंवा लंपीचं एक वर्ष गेलं, अशा एक दोन तीन वर्षात बराच म्हणजे उलाढाल झाली नाही आणि त्यामुळं खिलार जनावरांची पैदाशीलाच खीळ बसली गेली. म्हणजे जे आपण तयार करतोय वर्षभरात जे आपल्या खिलार गायना होणारे जे वासर आहेत किंवा काय, त्या हौशेने माणसं मोठी करत होते किंवा इथं विक्रीला एक अर्थार्जनाचं म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं पैसे कमवायचे किंवा पैसे तयार करायचा हा एक म्हणजे शेती करत करत खिलार जनावरांचे जे वासर होते ते पुसेगावला विकायला आणत होते. पण झालं काय, त्या दोन तीन वर्षात आपण तयार केलेल्या वासरांना जरा गिरायक मिळणं किंवा शर्यत बंद असल्यामुळं गिरायक मिळणं हे झालं म्हणजे दुरापस्त झालं. त्या गोष्टीनं बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याकडच्या गायी वगैरे आहेत ना, अशा म्हणजे पाहुण्या रावळ्यांना दिल्या किंवा मित्रांना दिल्या किंवा आणखीन काय कशा प्रकारे त्यांचं जरा हे झालं. म्हणजे त्यावेळेला बऱ्यापैकी आमच्या भागात म्हणजे खिलार जनावरांची संख्या बी साहेब कमी झाली. पण आता पुन्हा बैलगाड्या शर्यती चालू झाल्यापासून पुन्हा हा नवीन आपल्या साध्या गाई देशी गाय वंश वाढवण्यासाठी आता सगळेजण प्रयत्न करायला लागलेत आणि छोट्या छोट्या कालवडी किंवा गायना स्वतः मागणी आता मोठ्या प्रमाणात होऊ लागले. आणि आताच बघताय तुम्ही, आज पहिलाच दिवस आहे, म्हणजे आज भरायला लागले सात मोठ्या व्यापाऱ्यांच्या दावणी सज्ज आहेत आणि बऱ्या प्रमाणात शेतकरी आलेत. उद्या आणि परवा यात्रा आमची पुसेगावची फुल होईल आणि रथा दिवशी मोठे व्यवहार होतील.
कृषी प्रदर्शन कधी आहे?
कृषी प्रदर्शन सोळा तारखेला, म्हणजे आमच्या तिथं म्हणजे शेवट प्रदर्शन आणि बक्षीस दहा ते सोळा पर्यंत.
दहा ते सोळा उद्घाटन रथा दिवशी.
हा, दहा कृषी प्रदर्शन दहा ते
ठीक आहे,
रथा दिवशी उद्घाटन.
सोळा, रथा दिवशी उद्घाटन राहील.
खूप खूप धन्यवाद. अ, आणि आज सर्व मंडळींनी उद्या पुसेगाव या शर्यतीला आवर्जून उपस्थित राहावे. खूप खूप धन्यवाद मंडळी.